यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सॉरी, यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सैनिकी स्कूल, पाचवी सहावी सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आजच्या तासिकेमध्ये आपण वर्गीकरण शब्दसंग्रह हा घटक अभ्यासणार आहोत. माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजच्या लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही वर्गीकरण शब्दसंग्रह या घटकावर ही तासिका आहे. तर त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी का आहे आपण अभ्यासूया. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी आहे, आपल्याला वेगळा पर्याय काय दिलाय? प्रश्न क्रमांक एक ते पंधरा साठी सूचना, गटात न बसणारे पद निवडायचे. काय करायचे? गटात न बसणारे. म्हणजे या ठिकाणी चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी तीन सारखे आहेत, एक वेगळा आहे. म्हणजे ती तीन गटात बसणारे आहेत आणि एक गटात न बसणारा आहे, बरोबर आहे. तर मग पर्याय क्रमांक एक आग्नेय ईशान्य, पर्याय क्रमांक दोन पूर्व पश्चिम, पर्याय क्रमांक तीन ईशान्य नैऋत्य, पर्याय क्रमांक चार दक्षिण उत्तर. चला उत्तर येणं अपेक्षित आहे याचं. प्रश्न क्रमांक एक उत्तर चिमनकर डी म्हणतो, पवार तीन, मयुरेश तीन, श्रेया नरखेडकर एक, जान्हवी तीन, आळणे दोन, डिगोळे चार, गुडे एक, वाघचौरे एक, काव्या तीन, गजानन एक, चव्हाण एक, अनंतवाड एक, देवकते एक, उंबर कर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आग्नेय ईशान्य हे उपदिशा आहे, पूर्व पश्चिम ही मुख्य दिशा आहे, ईशान्य नैऋत्य उपदिशा आहे, दक्षिण उत्तर ही काय आहे? मुख्य दिशा आहे. म्हणजे चार मुख्य दिशा आहेत आणि चार उपदिशा आहेत. पण पूर्वच्या विरुद्ध दिशा असते पश्चिम, ईशान्येच्या विरुद्ध दिशा असते नैऋत्य आणि दक्षिणच्या विरुद्ध दिशा असते उत्तर. पण आग्नेयच्या विरुद्ध दिशा ईशान्य राहत नाही, म्हणून या ठिकाणी वेगळा पर्याय कोणता आहे गटात न बसणारा? तर पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक, गटात न बसणारा. आलं? चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले, छान. काही जणांचं चुकलं होतं सुरुवातीला. काही करू नका, गडबड करू नका, प्रश्न व्यवस्थित वाचन करत चला. चला, प्रश्न क्रमांक दोन का आहे? दोन आपल्यासाठी दोन का आहे? पादप, तरु, वृक्ष आणि द्रुम. तर या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे? पादप, तरु आणि द्रुम हे झाड या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. हे पादप, तरु आणि द्रुम हे काय आहे? झाड या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. आणि वृक्ष हा काय आहे? समानार्थी शब्द नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक तीन. जान्हवी, सार्थक राऊत, अपेक्षा, लावण्य, दुर्गा मंदाडे. चला, दुर्गा मंदाडे खूप दिवसानंतर दिसली. वाघचौरे, पाटील, लुमेश, तांबे, सूळ, मोरे, आर्या, काव्या, तनुश्री, ऋतुराज, सिया, लावण्य. चला, ज्या कवले ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चिमनकर, चंदेवार, तौर, मोरे. चला, प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन आपल्यासाठी खूप सोपे सोपे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक तीन का आहे? पेरू, सीताफळ, आंबा आणि डाळिंब. खूप सोपे प्रश्न आहेत. पेरू, सीताफळ, आंबा आणि डाळिंब यातील वेगळा आपल्याला शोधायचा आहे. काय करायचे? यातील वेगळा आपल्याला शोधायचा आहे. सई, मयुरेश, तृप्ती, श्रेया नरखेडकर, चंदेवार, घाटगे, सिया, कदम, समीक्षा, गित्ते, कवले, थांबे, गुडे, घुमे, घुमरे, ठाकरे, सलोनी, सोहम, गांगुर्डे, ऋतुराज, अपेक्षा, दुर्गा, काव्या. चला ते गोलात उत्तर वरच्या प्रश्नाचं आहे ते. शौर्यसिंह देशमुख, सार्थक राऊत, चला घाटगे, व्हेरी गुड. तर पहा या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे? पेरू. पेरूमध्ये अनेक बिया असतात, सीताफळ अनेक बिया असतात, डाळिंब अनेक बिया असतात आणि आंबा हा असा आहे त्यामध्ये एकच बिया असते. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. हे जे वर्तुळ आहे कोणतरी म्हणत होतं, हे आहे प्रश्न क्रमांक दोनचा आहे, हे वरचं प्रश्न क्रमांक एकचा आहे, हे दोनचा आहे, आता ह्याचं तीनचं खाली आहे. शेळके, मोरे, गायकवाड, छान, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. हो का, हे तीनचं इथं आहे, दिसत नाही तसं कसं होईल? तुम्हाला जर दिसलं तर मग ते आपल्याला ते तासिका घेण्यात तर काय अर्थ आहे, बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न काय आहे पहा. शिंगरू, बछडा, हरिण आणि छावा. एकदम सोपा प्रश्न आहे. मायच्यानो एवढे सोपे प्रश्न असे, आणि हे परीक्षेत येतात असे प्रश्न, परीक्षेमध्ये हे प्रश्न येतात. काय म्हणते बघा, शिंगरू, बछडा, हरिण आणि छावा. तर पहा हे शिंगरू, बछडा आणि छावा हे पिल्लू दर्शक शब्द आहेत. घोड्याच्या पिलाला काय म्हणतात? शिंगरू. बछडा वाघाच्या पिलाला, सॉरी वाघाच्या ह्याला छावा. हरिण हे पिल्लू दर्शक आहे का? नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, हरिण हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे आपल्याला जायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न सर्व पिल्लू दर्शक आहे. चला सिया, छान, व्हेरी गुड.
तनुश्री राऊत, मोरे, गित्ते, वाघचौरे, उंबरकर, गुडे. प्रश्न क्रमांक पाच का आहे पहा. ग्रह, प्रसाद, भवन आणि सदन. एकदम सोपा. आता कसं आहे माहित आहे का, बुद्धिमत्तेचं आपल्याला प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला मराठीचा पण अभ्यास पाहिजे आणि गणिताचा पण अभ्यास पाहिजे बरं का, तर बुद्धिमत्तेचे प्रश्न आपल्याला सुटतात. मग मराठीमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, हे असं थोडंसं आपल्याला मराठीचा पण अभ्यास झाला पाहिजे. तर पहा या ठिकाणी हे ग्रह, भवन आणि सदन हे का आहेत? घर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, पण प्रसाद हा समानार्थी शब्द होत नाही. हे ग्रह, भवन आणि सदन एकाच अर्थाचे शब्द आहेत हे, त्याच्यामुळं हे घराचे समानार्थी शब्द आहेत. प्रसाद हा घराचा समानार्थी शब्द नाही, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा का आहे? प्रश्न क्रमांक सहा, तगर, जास्वंद, मोगरा आणि गुलाब. तगर, चला प्रश्न क्रमांक सहा, अनुराग गित्ते, व्हेरी गुड, सलोनी झुंजारे, गजानन कदम, कुमे, सोहम, चला देवकर गुड इव्हनिंग, तांबे, कर्डिले, चव्हाण. तर या ठिकाणी तगर, जास्वंद, मोगरा आणि गुलाब. तर हे जास्वंद, मोगरा आणि गुलाब हे जे शब्द आहेत, हे यांचे जे फुलं आहेत हे वास येणारे सुवासिक फुलं आहेत आणि तगर हे बिनवासाचं फुल आहे. तगरला वास नसतो. पण उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
त्यानंतर प्रश्न क्रमांक सात काय आहे? प्रश्न क्रमांक सात, क्षीर, पय, सलील आणि नीर. या ठिकाणी पय, सलील आणि नीर हे काय आहेत? एकाच अर्थाचे शब्द, म्हणजे पाण्याचे हे समानार्थी शब्द आहेत. पाण्याचे समानार्थी शब्द पय, सलील, नीर आणि क्षीर हा पाण्याचा समानार्थी शब्द नाही. मग उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक एक. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक एक. आलं का लक्षात? जान्हवी चंदेवार, महाजन, सई गडाख, सिया, तनुश्री, लावण्य राजपूत. चला प्रश्न क्रमांक आठ. प्रश्न क्रमांक आठ अहो लय सोपा प्रश्न आहे. एवढा सोपा विद्यार्थी मित्रांनो, एवढा सोपा प्रश्न म्हणल्यावर तर लईच मजा आहे की हो तुमची. काय आहे पहा, रिक्षा, टॅक्सी, मोटार आणि विमान हे चारही जे वाहनाचे नाव दिलेत ही प्रवासी वाहतूक करणारी वाहनं आहेत. रिक्षा असेल, ऑटो असेल, विमान असेल किंवा मग एका मतदारसंघातून दुसऱ्या मतदारसंघात जाण्यासाठी. तर या ठिकाणी रिक्षा, टॅक्सी, मोटार हे का आहेत माहित आहे का? जमिनीवर चालणारे आहेत आणि विमान हे हवेत चालणार आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. जुनघरे. चला प्रश्न क्रमांक नऊ का आहे? कोबी, मेथी, फ्लावर आणि पालक. तर पहा हे कोबी, मेथी आणि पालक हे पालेभाज्या येतात. हे काय आहेत? पालेभाज्या आहेत. आणि फ्लावर ही फुलभाजी आहे. पण उत्तर काय येते? फ्लावर, पर्याय क्रमांक तीन. कोबी, फ्लावर, मेथी, कोबी, मेथी आणि पालक ह्या पालेभाज्या आहेत आणि फ्लावर ही फुलभाजी आहे. म्हणून उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक तीन. लावण्य, जान्हवी, चव्हाण, इंगळे. चला प्रश्न क्रमांक दहा काय आहे? प्रश्न क्रमांक दहा, वैशाख, आषाढ, कार्तिक आणि ज्येष्ठ. तर या ठिकाणी हे वैशाख एकतीस दिवसाचा आहे, आषाढ एकतीस दिवसाचा आहे, ज्येष्ठ एकतीस दिवसाचा आहे आणि कार्तिक तीस दिवसाचा आहे. पण उत्तर काय असेल? कार्तिक, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. कार्तिक हा तीस दिवसाचा महिना आहे. पहिले पाच महिने एकतीसचे आहेत. मराठी महिन्यामध्ये खूप सोपा आहे. पहिले पाच महिने एकतीस दिवसाचे आहेत. सहावा महिना कधी तीसचा येतो, कधी एकतीसचा, आणि शेवटचे जे नंतरचे सहा महिने आहेत ते तीस दिवसाचेच आहेत. मग उत्तर काय तर कार्तिक, पर्याय क्रमांक तीन. आलं का लक्षात? उत्तर कार्तिक, पर्याय क्रमांक तीन. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा. प्रश्न क्रमांक अकरा का आहे? फळी, पिशवी आणि वही. हे फळी, पिशवी, वही हे का आहेत? स्त्रीलिंगी, स्त्रीलिंगी शब्द आहेत. फळी, पिशवी, वही हे स्त्रीलिंगी शब्द आहेत. माळी हे पुल्लिंगी शब्द असल्यामुळं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, माळी हे पुल्लिंगी आहे, बाकीचे जे तीन आहे ते स्त्रीलिंगी शब्द आहेत. म्हणून उत्तर काय? पर्याय क्रमांक चार. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा, लेट गेलेली आहे. प्रश्न क्रमांक बारा काय? नाक, कान, हात आणि पाय. दिसतंय सर्वांना? येस ऑर नो दिसतंय का? तर पहा, नाक, कान, हात, पाय या ठिकाणी कानाचे जोडे आहेत दोन, हाताचे दोन जोडे आहेत, पायाचे दोन जोडे आहेत. नाक दोन आहेत का हो? नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक तेरा.
बोका भाटी, मोर मोरीन, वाघ वाघीण, विद्वान विदुषी. म्हणजे इथं काय दिलेलं आहे, हे जे शब्द दिलेले आहेत पर्याय, तीन पर्याय असे आहेत की ते जोड्या बरोबर आहेत. बोका बोकीन ही जोडी बरोबर आहे का? आहे. विरुद्ध जोडी आहे ही, म्हणजे एक स्त्रीलिंगी आहे एक पुरुषलिंगी आहे. आणि वाघ वाघीण बरोबर आहे, विद्वान विदुषी. मोर लांडोर यायला पाहिजे, मोर मोरीन आले, म्हणून इथं काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घे. चला, प्रश्न क्रमांक चौदा. प्रश्न क्रमांक चौदा काय? तळे, खेडे आणि केळे हे एक वचनी शब्द आहेत. या ठिकाणी एक वचनी, एक वचन, अनेक वचन, त्याच्यामध्ये तळे, खेडे आणि केळे हे एक वचनी शब्द आहेत. झाडे हे अनेक वचनी शब्द आहे, शब्द आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक तीन. आलं का लक्षात? चला लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा का आहे? कोल्हापूर, पंढरपूर, नागपूर आणि सोलापूर. आता सगळ्याचे शेवटचे दोन अक्षर समान आहेत. पूर पूर हा प्रत्यय लागलेला आहे. प्रत्यय लावून तयार झालेले शब्द कोल्हापूर, पंढरपूर, नागपूर आणि सोलापूर. तर या ठिकाणी कोल्हापूर हा जिल्हा आहे, नागपूर हा जिल्हा आहे, सोलापूर हा पण जिल्हा आहे, पंढरपूर हा जिल्हा नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला या ठिकाणी थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.